गेली चौदा वर्ष हाडं खिळखिळीत करणाऱ्या आणि तब्बल दोन हजाराहून अधिक लोकांचं रक्त पिऊनही पूर्णत्वास येत नसलेल्या खड्डेमय मुंबई गोवा महामार्गाच्या विरोधात रायगड जिल्ह्यातील माणगाव इथं कोकणवासियांनी जनआक्रोश आंदोलन तीव्र केलंय. मुंबई गोवा महामार्ग जनआक्रोश समितीनं पंधरा ऑगस्टपासून निर्णायक लढा सुरू केलाय. पंधरा ऑगस्ट रोजी समितीच्या नेतृत्वाखाली संतप्त कोकणवासियांनी महामार्गावरील वाहतूक अडवून धरली होती. पोलिसांनी हस्तक्षेप केल्यानंतर त्यांनी माणगाव एस टी डेपोसमोर आमरण उपोषण सुरू केलंय. जोपर्यंत महाराष्ट्राचे मुख्यमंत्री ठोस लेखी आश्वासन देत नाहीत तोपर्यंत हे आंदोलन सुरू ठेवलं जाणार आहे. या आंदोलनाला अनेक संघटनांनी पाठिंबा जाहीर केलाय असं या आंदोलकांनी सांगितलंय. आता या आंदोलकांची नेमकी काय मागणी आहे, चला जाणून घेऊया नेमक्या शब्दात. तुम्ही पाहत आहात गोवन वार्ताचा डिजिटल वृत्तांत. हजारो कोटींचा चुराडा करूनही मुंबई ते गोवा हा राष्ट्रीय महामार्ग चौदा वर्षांपासून बांधण्याचं काम सुरू आहे, पण तो अजूनपर्यंत पूर्णत्वास आलेला नाहीये. बऱ्याच ठिकाणी काम अर्धवट स्थितीत आहे आणि जे काम झालंय त्या भागातही वारंवार खड्डे पडत आहेत. मोठमोठ्या खड्ड्यांमधून चालकांना महामार्ग शोधत वाहनं चालवावी लागत आहेत. या महामार्गावर गेल्या दहा वर्षांमध्ये एक हजार सहाशे पंच्याऐंशी भीषण अपघात झाले, त्यामध्ये दोन हजार दहा नागरिकांचा बळी गेला असं उत्तर महाराष्ट्र सरकारनं डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी तिथल्या हिवाळी अधिवेशनात दिलं होतं. गोव्याच्या हद्दीतील घडलेले अपघात आणि अपघाती मृत्यू यांची गणती तर वेगळीच आहे. या बळींच्या कुटुंबियांना सरकारनं एका रुपयाची आर्थिक मदत केलेली नाहीये. ही मदत मिळावी अशी आंदोलकांची मागणी आहे. कोकणातील प्रमुख व्यवसाय हा पर्यटन आहे, पण अर्धवट आणि निकृष्ट महामार्गामुळे पर्यटनाला मोठा फटका बसला आहे. याला महाराष्ट्र सरकारच जबाबदार आहे. त्यामुळं पर्यटन व्यावसायिकांना नुकसान भरपाई द्यावी अशी मागणीही आंदोलकांनी केली आहे. दरवर्षी चतुर्थी जवळ आली की महामार्ग खड्डेमुक्त करण्याचं आश्वासन दिलं जातं, कुठेतरी ठिगळं मारण्याचं नाटक केलं जातं. बहुतेक ठिकाणचे खड्डे तसेच असतात. अशा खड्डेमय महामार्गावरून तेरा वर्षांपासून चाकरमानी चतुर्थीसाठी घरी येतात आणि परत जातात. यंदाही मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी आठ ऑगस्टपर्यंत खड्डे बुजवण्यासाठी कंत्राटदार आणि अधिकाऱ्यांना तंबी दिली होती. मात्र पंधरा ऑगस्ट उजाडला तरी काहीच कृती न झाल्यानं संतापलेल्या कोकणवासियांनी निर्णायक लढा सुरू केला आहे.
आपल्या आंदोलनाला सुरुवात झालेली आहे. सकाळची वेळ आहे, आता अकराच्या आसपास, दहा पंचावन्न झालेत. झेंडावंदन करून आपण कार्यक्रमाला सुरुवात करतोय. सर्व आपले कार्यकर्ते, पदाधिकारी इथे हजर आहेत. मागणी आम्ही जी सुरुवातीपासून एकदम ठाम, म्हणजे आम्ही जेव्हा निवेदन दिले त्याच्यात एक लिखित नमूद केलेलं आहे की बाबा जोपर्यंत मुख्यमंत्री स्वतः आम्हाला लेखी आश्वासन देत नाही की हा रस्ता कसा होणार, कोणत्या पद्धतीने होणार, कधी होणार, हे सगळं डीपीआर म्हणजे ते एकदम पूर्ण प्लॅन सेट जेव्हा ते देतील तर आम्हाला तो फॉलो करता येईल. तर हीच आमची मागणी. मुख्यमंत्री स्वतः इथे येतील, तो आम्हाला प्लॅन देतील आणि तेव्हाच हे उपोषण मागे घेणार. हा पहिला मुद्दा. सेकंड, आपले जे उपोषण करते आहेत, आज दुसरा दिवस आहे.
तब्येतीने ते उत्तम असल्यामुळे दुसऱ्या दिवशी देखील आजही त्यांची तब्येत उत्तम आहे. अजून तसं काही त्रास त्यांना फार नाही आहे, पण असं नको व्हायला की त्यांना त्रास व्हायला होईपर्यंत सरकारने वाट बघू नये. आणि आम्ही जे मागतोय ते काय असं काय आमच्या आम्हाला काहीतरी अनुदान हवंय किंवा आम्हाला असं काहीतरी वेगळं हवंय किंवा असं कोणतीही अशी गोष्ट मागत नाही. जो काही रस्ता आहे तो सतरा वर्ष रखडलाय, तो लवकर पूर्ण व्हावा एवढीच आमची साधी मागणी आहे आणि ती त्यांनी लिखित स्वरूपात आम्हाला द्यावी की बाबा हे आम्ही इतक्या दिवसात ह्या ह्या पद्धतीने करणार आहोत आणि आम्हाला त्यात मॉनिटर म्हणून त्यांनी इन्व्हॉल्व्ह करावं.
महामार्ग जनआक्रोश समितीच्या वतीनं काल पंधरा ऑगस्ट पासून या ठिकाणी या माणगाव नगरीचे नगराध्यक्ष आमचे मित्र ज्ञानदेवजी पवार या उपोषण आमरण उपोषणाला बसलेले आहेत. मित्र, गेली सतरा वर्ष सतरा वर्ष हा मुंबई गोवा महामार्गाचा प्रश्न सुटला नाही, हे तुम्हा आम्हा सर्व संपूर्ण कोकणाचं दुर्दैव म्हणावं लागेल. इतकी क्रूर चेष्टा गेल्या अनेक सरकारने आपली घेतलेली आहे. चार पाच सरकार झाली, पण कुठल्याही सरकारला आपल्या कोकणवासियांची दखल घ्यावी असं वाटलेलं नाही. मित्रांनो, कित्येकांचे बाप या अपघातात मृत्युमुखी पावलेला आहे, कुणाची आई गेलेली आहे, कुणाचा मुलगा गेलेला आहे, कुणाची मुलगी गेलेली आहे, कुणाचा पती गेलेला आहे, कुणाची पत्नी गेलेली आहे. परंतु या निर्लज्ज सरकारला या कोकणवासियांची दखल घ्यावी असं वाटलं नाही. हे दुर्दैव तमाम कोकणवासियांचं आहे. आपल्या धडावर आपलं डोकं, पण या डोक्यामध्ये आपला सशक्त मेंदू असला पाहिजे आणि म्हणून आपण आता सज्ज झालं पाहिजे, आपलं तंगडं झटकलं पाहिजे आणि या सरकारच्या ढोंगावर लाथ मारून या सरकारला आपण हद्दपार केलं पाहिजे. कितीही चेष्टा, इतकी चेष्टा कुठल्याही राज्यामध्ये आपण पाहिली नसेल, पण महाराष्ट्र राज्यामध्ये आणि विशेषतः कोकणामध्ये इतकी क्रूर चेष्टा आपली झाली आहे. हजारो निष्पाप लोकांचे प्राण गेलेले आहेत, कित्येक कुटुंब उद्ध्वस्त झालेले आहेत, तरी पण हे असंवेदनशील सरकार मध्ये केंद्रातील असो राज्यातील असो त्यांनी त्याची दखल घेऊ नये आणि म्हणून हे सरकार हद्दपार करायला पाहिजे. आणि म्हणून आपण सर्वांनी आपण काय झालंय, बापापेक्षा नेत्याला मानायची आपल्या कोकणामध्ये जास्त सवय झालेली आहे आणि म्हणून आपला मुलगा गेला तरी सर्वांना आपल्याला देखील नाही असं म्हणायला तर कदाचित चुकीचं ठरत नाही. आणि म्हणून सगळं झालं गेलं विसरून या कोकणाच्या बचावासाठी आपण एकत्र येऊया आणि हा महामार्ग होण्यासाठी आपण योग्य तो निर्णय घ्याल.
अशाच ताज्या बातम्या नेमक्या शब्दात जाणून घेण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. तसंच गोव्यातील नवनवीन अपडेट जाणून घेण्यासाठी आमच्या गोवनवार्ता डॉट नेट या संकेतस्थळाला भेट द्या.